हे असं हळदीचं लेपन लावून घ्यायचं. लाकडाची चौकट असली तर चांगलंच आहे, पण आता कसं इथं हा फ्लॅट सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये लाकडाची चौकट नाही येते. हे बघा, असं हातानं लेप लावून घ्यायचं हळदीचं. असं सगळं लावायचं. बोलो, का करलाय? गोड आहे का? छान लागले का? आली बघ तनिष्का, आली बघ. एक दे तिला, एक दे, दे एक घे. माहिती दादाकडला घे, घे. कसा आंबा? आ, गोड आहे का? हां, आंबा तर गोडच असणार ग. आंबाचं काय आंबट नसते, परंतु कसं आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ना, मग थंड लागलेलं का? कसं आहे? थंड आहे का?
माझं गरम आहे.
कशानं?
त्याला गरम करून दिली.
होय, गॅसवर ठेवलं होतं का तुझा आंबा? मग तनू, हे बघ कशी शिकवलं रे येडं गुम्म माझं पिल्लू. आंबा खावल्या मी. खावा, पहिल्यांदा आंबा आहे तुमचा पहिल्या वर्षाच्या सोनपरीचा माझ्या. त्याने कसं खाते तसं खा. तनू कसं बघतंय हे बघ. हे बघा भांडे, देवाचे भांडे कसं चकाचक निघते ती. सायट्रिक ॲसिड आणि आपलं मीठ, जादू कशा आपली जादू की छडी बघू शकता, चमकते ती एकदम एकच नंबर भांडे आपले. पितळ्यापेक्षा तांब्याचे भांडे एकच नंबर निघतात.
हे कसं लय जालिम असते ते सायट्रिक ॲसिड आणि आपला आंबटपणा. बघा, व्हिनेगर टाकलंय, सायट्रिक ॲसिड, मीठ, आपलं मिठामुळं एकच नंबर निघते ते आपले सगळे देवाचे भांडे, आरत्या म्हणा, समई म्हणा. निघालं ना? हां, बघा ते कसं एक नंबर निघते ते, चकाचक निघते ते आपले भांडे, चमक मारते ती देवाची. बघू निघाले का, कसं निघाले हवा बघ, आहे का नवीन आणल्यासारखी चमक, चकपक चकपक.
तांब्याचे निघतात दोन्हीमध्ये, पितळेचे नाही तेवढे निघत.
हां, तर पितळापेक्षा ना तांब्याचे भांडे एकच नंबर निघते ती. पितळाला जरा वेळ लागतंय पण निघताय ती पितळाचे पण, तांब्याचे एकदम अगदी.
प्लेन भांडे निघतात, भेसळ नसलेले ओरिजिनल निघतात.
हां, तांब्यामध्ये कसं हे नसते ना, मग ती पितळ जरा भेळ मिसळ असल्यासारखं असल्यामुळं ते जरा त्याला निघतंय, जरा वेळ खात आहे पण निघतंय. हे तांबं एकच नंबर निघाले. हे बघा देवाचं ताट कसं निघाले, बघू शकता तुम्ही.
त्याला साबणाच्या पाण्याने एकदा घासून घे.
हे बघा सगळे सगळे देवाचे भांडे निघाले ते. आणि इकडं प्लेन भांडे निघते ती लवकर, आणि कसं जरा डिझाईन बिझाईन असली ना, ते जरा डिझाईनमध्ये आपल्या घाण बिन गेलेले असते म्हणून ते डिझाईनचे लवकर निघत नाही ती. तसं प्लेन भांडे एकदाच नंबर निघते ती. हे तर बांधकामाचं वज्ज झाल्यावर नुसतं cut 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 रात्री दिवस सारखं चालूच असते बांधकामचं आवाज कानामध्ये. मस्त अशी देवपूजा झाली आपली.
ओप्पोचा फोन दे, ओप्पोचा फोन.
बघा, बघू शकता आपलं देवघर, हे आपली जपमाळ आहे. कसं सुंदर अशी देवपूजा झाल्या माझी, एकच नंबर. दररोज सकाळी अशी मी देवपूजा करून मगच नंतर दुसऱ्या कामाला लागते. हे बघा सत्यनारायणाचं फोटो, हे लक्ष्मी सरस्वती गणपतीचं.
चला आता आपण आपल्या किचनच्या कामाला लागायचं. लवकर उठून जेवढी लवकरच्या लवकर होता होईल तेवढी देवपूजा केली ना, मग मन प्रसन्न वाटते, चांगलं वाटते. सकाळचं आपलं दिवस चांगलं जाते. आपला टाईम कसा जाते ते आपल्याला समजत नाही. बघू शकता तुम्ही. हे बघा, माझी रोजची देवपूजा अशी ह्या पद्धतीनं होते. आणि हो का, इथं कळस स्थापन केलं आहे. हे देव आहे तर म्हणजे कसं दररोजच्या दररोज फुलं घातले केले ना, ते देव पण प्रसन्न होते. तर मस्त चांगलं वाटते, फ्रेश आपल्याला आपल्यालासुद्धा दिवसभर प्रसन्न वाटतंय. अशामुळं हे अशा पद्धतीची देवपूजा ना चांगली असते. दररोज मी अगोदर देवपूजा करते, मग नंतर पुढच्या कामाला जाते मी. हे बघू शकता तुम्ही. चला तर मग आता पुन्हा भेटूया ते सगळे कामं करून.
उपैतु मा देखसम कीर्तिश्च मणिना सह. राधे कृष्ण राधे कृष्ण कीर्तिर्वृद्धि ददातु मे. सुप्रीतिमा समामला ज्येष्ठां लक्ष्मी नाशयामहम. अभूतिम समृद्धि च सर्वाण्यमेध ग्राहक. गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टा करीषिणीम. ईश्वरी सर्वभूतानां तामिव प्रिय श्रियम. मनसा काममाकृती वापर.
आता मम्मीचं, मम्मी कसं केलं तसं घेणार.
श्री श्वेतायुष कर्दमेन प्रजाभूताय मयि संभव कर्दम श्रियवासमे मे कुलतो मातर पद्ममालिनीम. आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस मे गृहे. निश्चच देवी मातर श्री वासय मे कुले. आद्रा पुष्करिणी पुष्टिपिङ्गला पद्ममालिनीम. चन्द्राभिर्नौमि लक्ष्मी जातवेदो महावह. आर्द्रायं करिणी यष्टि सुवर्णामेव मालिनीम. तामहावह जातवेदो लक्ष्मीमनुपागामिनीम. यस्या हिरण्यम प्रभृतो गावो दाशुस्वरपुरुष नमः. य शुचि प्रयतो भूत्वा जुहुयादाचिम मनस्वः. श्रियपद्मलच्या सतत जपेत. काव्या बाजूला हो.